बाळू भाऊच्या घरातून बाईच्या आरडण्याचा आवाज येतोय.
काय घाण करून ठेवले बाई गायानी, एका जागी हागायच्या तर साऱ्या दुनियात पांगित यात.
कशी असेल काय माहिती. अहो, आईचा फोन आला होता, अं, आजारी येते, मग तिला भेटून येते मी.
हा आजारी आहे?
हा.
मग एक काम करतो, चार पाच दिवस निवांत जाय, निवांत राय आणि म्हातारीची काळजी घे जरा.
हा. हम्म चार पाच दिवस मी जाते म्हणजे तुम्ही गा, गावभर हिंडायला रिकामेच.
हा हाय का? आता गावभर हिंडायचं का मला इथं काम करायचे ते सोडून गावभर हिंडणार आहे का मी?
हा, काम करायचं. दारू प्यायची नाही आता सांगते मी.
अरे नाही, आठवण आली संध्याकाळी तर आपली थोडीशी.
काही गरज नाही, आपलं काम करा आणि निवांत झोपा.
हाय. हा मग स्वयंपाक केलेला आहे तो?
हम्म, हा केलेला आहे.
केलेला आहे, केलेला आहे ना?
हा.
चालल, तुपल्या आवर आणि जाय तू. हा हा हा.
हा ठीक आहे, चालतंय.
ओ वहिनी कुठं
कुठं चालले?
काही नाही, मी अं, माहेरी चालले होते.
माहेरी?
हा.
काय रे?
अहो मग मी सोडतो ना तुम्हाला फाट्यावर वगैरे. कसे चालले तुम्ही?
नाही नाही, मी माझ्या जाईल एकटीच.
अहो आता गाडी आहे आपल्याकडे.
चालले ते पोर तर सोड दे तुला, जाय.
हा.
अहो पण मी जाईन ना एकटी.
बरं तुला जसं वाटन तसं.
अहो, बाळू भाऊ कशाला त्यांना त्रास, आता हाय आपल्याकडे गाडी, मी मोका आहे, प्रेम आहे मोका आहे, येईन सोडून आम्ही पटकन.
हा
अरे बा आता ती आली तर नाही, नाही तर जाईन तिपली ती, जरा पाय मोकळे होते जरा होईना आणखीन बारीक.
हा.
नाही तसं लय लांब नाही, पण आता बॅगा बिगाचं ओझं म्हणलं त्यापेक्षा आपल्या गाडीवर मध्ये बस.
हा,
अरे बाबा तिला विचारा आणि जा तुम्ही, मला करून द्या मा उद्योग.
चला ना राव, आम्ही सोडतो बरं तुम्हाला. काय लोड घेताय तुम्ही?
बघ त्यांची इच्छा असेल तर, नाही तर तुम्ही जात असेल तर जा, असं काही नाही.
काय
नाही, मी माझी माझी जाते, जाऊ दे.
चालते चालते जा. काय उगं फोन होय बाळू.
काय करता बाळू?
आता काय करायचंय, काम सोडून मी दुसरं काय करणार आहे?
ते पण खरं आहे म्हणा.
हा
उरका लवकर लवकर, काय म्हणते उरका मग, आहे का नाही?
चाललेत ना आता.
ते बाळू आपल्याला दूध पाहिजे होतं. एका दिवसाला आपलं किती दूध निघत?
काय करायचं तुम्हाला दुधाचं?
काय करे प्यायलाच घेतात ना, काय लिहिता आम्हाला जिम लावायची राव.
लावायचे म्हणजे मी लावलेली आहे. मला दररोजच्या डाएट मध्ये ते दोन एक लिटर कमीत कमी दूध प्यायला लागत आहे. सकाळी संध्याकाळी, दुपारी नाही पित पण संध्याकाळी रात्री झोपताना लागत.
नाही का? कधीपासून चालू केलं दूध तुम्ही?
हे आता पंधरा एक दिवस झाले, पण ते काय पिशवीच्या दुधात मजा नाही हो.
मजा नाही, मजा नाही.
मी नोकर आहे, त्या सरपंचाकडे जा आणि तिथून दूध घ्या आणि सुटा सुटा, निघ
अहो मी काय म्हणतो तुमच्या सोबत
पण झालं असतं आपलं.
निघ मानलं.
म्हणजे या भावात
ए हिचे दूध आणि द्या, तालीम लावली जिम लावली काय.
आ, आई गं. आ, आई गं. आई गं आई.
त्याला म्हणून पण आहे ना ते ऐकत नाही दरवेळेस.
वा.
आपण नाही मनावर घ्यायचं त्याच.
हे कामल्या प्रेम, बरं झालं इथं सापडली.
काय बरोबर घ्यायचं? काय झालं
कारण
आणि ते बाळू भाऊनी आहे ना त्याच्या घरात त्या बायकोला डांबून ठेवले आणि बांधून ठेवले वाटतं.
बायकोला?
हा हा हा
बाळ भावनी त्यांच्या स्वतःच्या. अहो
अरे बाबा, आता पंधरा मिनिटापूर्वी त्यांची बायको बाहेर गेली.
बाहेर गेली.
हा नगरला.
हा गावाकडे गेले, गावाकडे मी तर म्हणतो त्या मी म्हणलं सोडू का नको.
हा
गप्प आहे. बाळू भाऊच्या घरातून बाईच्या आरडण्याचा आवाज येतोय.
बाईच्या आरडण्याचा आवाज येतोय.
हा
नाही नाही दुसरं कोणाचं असेल तर म्हणजे ऐकून तुला भास झाला असेल.
नाही नाही, मग
भास नाही होत मला.
शंभर टक्के बाईचा आवाज आहे.
भाई
याची बायको बाहेर गेली म्हणलं मग घरात
हा अरे कारण गंठन आमच्या समोर गेले, आम्ही आता वाटेतून आलो.
हा
गावात काय तेवढी एकच बाई आहे का?
हरव अरे पण बाळू भाऊच्या बायको तर आता बाहेर गेली, मग दुसरं कोणतरी असेल तर अर ह्यो बरोबर गंठ्या म्हणलं तसाच विषय.
ते पण खरं आहे राव.
गावात का दुसऱ्या बाया नाहीत का?
मग
त्यो बाळू भाऊ तसाच आहे, लय नादिक आहे भाऊ.
त्याचे काही हा खडे भरलं पडे त्याचे.
अरे त्या चरित्रावर एवढे शिंतोडे आहेत ना त्याच्या, म्हणजे पन्नास ठिकाणी नोंद झालेले सात बाराचा उतारा आहे तो.
हा ना राव,
आणि त्यात काय भाऊ एकदा लावली बाटली लावली की संपला विषय.
अख्खं गाव डोक्यावर असतं गाड्याच्या, अख्खं गाव डोक्यावरच.
मग मग भाऊला सगळे एकदम म्हणजे असे अप्सराच दिसतात. हा
हा हिला पण काहीतरी चौकशी करावं लागेल राव गंठ्याची.
हा हा असं म्हणतो.
हा
काय करायचं?
बघावं तर लागल ना.
चलो मग मिशन बाळू.
चला.
चल. हो सरपंच, चोरमन, अहो ते बाळू भाऊ आहे ना आपला तुमच्या घरी,
का रे घंटे? हा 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 बाळ्या
काय झालं आता त्याचं?
तिने घरात आहे ना कोणती तरी बाई डांबून ठेवली.
बाई डांबून ठेवली.
हा नाही, कामलेशी प्रेमाशी बोललो मी, खात्री केली, त्याची बायको मागाशीच गा माहेरी गेलेली.
अरे त्याची बायको बियको असेल. हा अरे बापरे, मग सरपंच हे काय प्रकरण आहे आता?
काय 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 आवाज आला तुला तिथं?
अगं बाई लय कस तरी होतो, ऐक हा कस तरी होतो.
कस तरी होत.
हा
तुला काय वाटतं कोण असं?
हाडळ असेल एखादी हाडळ.
हाडळ बिडळ असं काय नसतं, त्यांनी एखादी जिवंत आडळ आणली असेल.
हा ना,
नाही पण बाळू तसा नाही आमचा.
अहो तीच बायको माहेरी गेली म्हणलं मग घरातून लेडीजचा आवाज यायचा संबंधच नाही ना वय.
आपण सरपंच आवाज येतोय म्हणले काहीतरी प्रकरण असणारच ना राव. असं कसं एवढं सांगतोय म्हणले
कोण असेल बरं?
काय ते बाळून काय त्याला. पण मला तर वाटतं सुजाताबाई नाही, कारण दोन सकाळपासून मी सुजाताबाईच्या घरी चक्कर मारून आलोय, सुजाताबाईला फोन केलोय, सुजाताबाई घरी नाही आणि सुजाताबाई फोन उचली ना. चला बरं बघावं लागेल, काही कांड व्हायच्या आधी सुजाताबाईला वाचवावं लागेल. हो चला चला सरपंच, उशीर करून नाही जमायचं, चला सरपंच.
चला चला चला.
आई ग, आई ग, आई ग, आई.
शंभर टक्के शंभर टक्के सुजाताचा आवाज आहे सरपंच. त्या बाळूनी काहीतरी कांड केलंय, सुजातालाच कोंडून ठेवलंय. तरी म्हणलं सुजाता माझा फोन कस काय उचली ना, दरवाजाच तोडणार आहे मी सरपंच.
हो दरवाजा कुठं तोडिता?
मग
कुलूप तोडायचा का दरवाजा तोडायचा?
चावी कुलूप तोडू सर. हे आता मी नाही
हो हो
अहो चेअरमन, आज काय करता?
मी याला असताना गंठ्या
आता मला काय माहिती गंठे आहे माग म्हणून.
रिवर्स टाकताना टुंग टुंग वाजित जा ना तुम्ही.
सुजाताबाई आणि तुम्ही इकडं
हा अहो चेअरमन, गंठ भाऊजी मला म्हणले का बाळ भाऊच्या घरातून आहे ना बाईचा आवाज येतोय, म्हणून मी बघायला आले.
आला. आता जीव भांड्यात पडला सरपंच. मला वाटलं सुजाता आता कुणी का असा ना, बाळू भाऊनी काहीतरी कुठं ना केलाय, आता घरी माझे.
हो बाळू भाऊ, बाळू भाऊ आला.
हायला त्या बाळाची.
लपा लपा लपा, काय करतोय बघू आपण.
अय अय अय, काय
काय
काय विषय काय आज? हा काय विषय?
पकडलं.
हा
ए बाळ्या, हे कुठाने करीतो का तू? अरे निस्तरायचे किती सरपंच बघितलं का? अहो त्या गजरीचं प्रकरण निवाडता नि- काय म्हणते त्याला, मिटावता मिटावता आपल्या नाकी नऊ आली होती. ते हे काय प्रकरण आणून ठेवले यांनी?
आणि ते मागच्या आठवड्यात सुमीचं प्रकरण.
हा
अहो ते सोनीचं तर माहितच नाही तुम्हाला. मेन कामले तिकडच्या तिकडं मळ्यात मिटवलं म्हणून बरं.
अरे बाळ्या, एवढं कुठे श्रीलंपट असते होय रे?
कोणती गजरीन, कोणती सोनीन, कोणती काय?
नाही नाही नाही, याला बात का धरून बर का.
अहो अहो बदकीच्या अगोदर मला सांगू द्या मला काय झालंय ते. माई बायको चालली होती माहेराला.
हा
हा ती गेली आणि परत काय तर तिचं इसरलं म्हणून माग आली.
हा
माग आली आणि तिने देवडीत घातला हात.
हा
हात घातला आणि तिला चावला इच्चू. आता इच्चू चावला, ती आतमध्ये रडत बसली म्हणून कोणी इच्चू चढू नये, काही तिचे मंत्र करू नये म्हणून कुलूप लावून मी म, जडीबुटी आणायला गेलतो आरसाडाला.
हा
तेव्हा ते घेऊन आलोय आता आणि ते आतमध्ये बघा, तुम्हाला बघायची का?
अहो वहिनी, आत काय बसल्या तुम्ही? दवाखान्यात जायचं तिकडं डॉक्टरकडं.
अहो यांची सगळी लफडी ऐकल्यावर ना मला सगळं इंचू चितरलाय. आता यांची नांगीच ठेचते. या तुम्ही आतमध्ये.
अयो
हा इकडं.
अय, अय,
आता काय
अयो, अहो, अय, अरे, ऐक ना, अय, अय, हिरोईन.
सरपंच चला चला पुढे.
अहो त्यांचा निशाणा आहे ना आता दुसरीकडे आहे. तुम्हाला नुसतं असं फक्त नादी लावलं त्यांनी.
या ganthan kumar, पाहिलं का सोनं आहे का नाही सोनच?
हा मी काय म्हणतो, ते चोर म्हणलं जरा समजून सांगा.
बोल ना. आता काय केलं नवीन त्यांनी?
अहो ते बाईसाहेब भेटल्या होत्या त्यांच्या मंडळी, लय तक तक करत होत्या.
बर. हा, का बरं, काय केलं त्यांनी?
मग ते माणूस जीव लावतो, घरात काही कमी जास्त असेल ते बघतो, जाताना येताना पैसे देतेत.
हा हा मग
पण ते काय काय सुजाता बाईशीच बोलत असते नुसतं. सकाळी फोन, दुपारी फोन, संध्याकाळी फोन, दिवसभर चॅटिंग. रात्री झोपताना म्हणले तोंडावर पांघरून घेते, त्या अंगावर होते, त्या पांघरून त्यातून चॅटिंग करत.
काय करावं काय बाबा या चेअरमनच. आईला मला नव्हतं वाटत राव घरी बाई साहेबांपर्यंत हे जाईल म्हणून, बातमी जाईल चेअरमनची.
ते बिचारा लय तक तक करत होते.
काय करावं बरं गंठन आता?
तर एवढी नाही ना आपली आयडिया.
चेअरमनला आपल्याला धडा शिकावा लागणार आहे.
हम्म
एक काम कर, कान इकडं कर, असं असं,
हा बर
मग तसं तसं.
ओके, निघू का?
हा हा, लाग कामाला.
काय वहिनी?
का हो गंठन भाऊजी?
काय नाही, ते चोर म्हणताय ना पहिल्यासारखं जीवच नाही राहिलं तुमचं.
कोण म्हणलं?
मी स्वतः खुद्द.
अं, असं कशावरून
अहो त्यांचा निशाणा आहे ना आता दुसरीकडे आहे. तुम्हाला नुसतं असं फक्त नादी लावलं त्यांनी.
नादी लावले
हा
म्हणजे?
दररोज दोन टाइम चहा प्यायला उषा वहिनीकडे ते.
हा काय म्हणता?
हम्म. सकाळी पाच सहा बिस्किट पुढे घेऊन जाते, तिथेच चहा पितेत. दुपारी चार साडेचारला ते क्रिंगोल घेऊन जाते.
बाई तरीच म्हणलं चेअरमनच आहे ना सध्या आहे ना लक्षणच वेगळे, तीन दिवस झाले आलेच नाही, असे बदलल्यावानीच झाले ते जरा.
अहो तुम्हाला डाळिंब आले का डाळिंब?
नाही.
उषा वहिनीच घरी कालच अख्खं मोठं कॅरेट पोच झाले डाळिंब, एवढ्या साईजचे डाळिंब आहे.
हा का? अहो त्या उषा वहिनीचं वय काय, त्या चेअरमनचं वय काय, वाटतं का काही?
संत्र पण गेलेत त्यांना. तुम्हाला आलं का संत्र?
काहीच नाही.
संत्र दोन असे पिशव्या भरून संत्र.
हा ना?
हम्म.
अजून काय नेलं?
आता मी तर ऐकलंय त्यांना ते आहे ना ते एसी ब्युटी पार्लर चालू करून देणार आहे.
हा का?
हा.
थांबा बघतेच मी चेअरमनला फोन लावून आता.
आणि काहीतरी नवीन बचत गट पण उघडाय चाललंय, तर वहिनींना काहीतरी अध्यक्षा करायचं असं ऐकलंय बा.
परत जा तुम्ही, बघते मी.
परत जाऊ मग.
हा.
खातात थोडी.
नको चेअरमन ना, थांब. हॅलो,
आपला स्वभाव आपण लावला करत नाही, बोलून घ्या तुम्ही.
थांबा बोलून घ्या तुम्ही एकदा. कट केला मी फोन, मी नंतर लावते. नाही तर
तुम्ही त्यांना माझं नाव सांगायचं आणि ते परत गावभर माहिती.
नाही सांगत गंठन भाऊजी. आता जाऊ का, लावू का?
चोर म्हणला लावलाय का?
हा. हॅलो चेअरमन, कुठे तो? इकडे या बरं, माझ्या घरी जरा काम होतं. हा या लवकर. अजून कमून या ना चेअरमन, बघतच चांगलं. उषा वहिनीच्या इथे चक्रा मारायला लागले काय. गंठन भाऊजी बरोबर म्हणते, आधीच लावून राहिले.
<laughs> काय सुजाताबाई लय आज फोन करून बोलून घेतला आम्हाला. आज का म्हणून एवढं वांगळवाणी बघत.
हा तीन दिवसांनी आले ना तुम्ही म्हणून बघत होते.
मग आता तीन दिवसांनी आलो तो ते काय स्वागत तो करो आम्हाला.
हम्म, स्वागत काय चांगलं आरतीच वाटते तुमची.
<laughs> एवढं काय झालं भाऊ, आज लयच नाराजी व्यक्त केली.
मी तुम्हाला किती बारा सांगितलं मला बचत गटाचं अध्यक्ष करा, केलं का तुम्ही?
आ, करू पोंग्या खा तुम्ही, मग करू तुम्हाला बचत गटाचा अध्यक्ष.
करू म्हणजे केलं उषा वहिनीला.
झाल्यात वय त्या, झाले असते.
झाले असतील, जाणीवपूर्वक केलंय तुम्ही.
हम्म बरं आता एवढा वेळ दिला त्यांना चान्स, पुढं
पण मी तुम्हाला सांगितलं होतं ना मला व्हायचंय.
बरं देऊ ना पुढच्या वेळेस तुम्हाला चान्स.
हम्म, पुढच्या वेळेस कधी दहा वर्षांनी मी म्हातारी झाल्यावर.
बरं करू तुम्हाला.
बरं डाळिंबाचं बाग काय म्हणतोय?
चाललाय दोन तीन दिवसापासून तोडा चालू आहे काम तोडायचं.
हा ना, बर मग काय आले का नाही डाळिंब?
हम्म आले आलाय, चालू आहे तोडा.
बर आमच्यापर्यंत नाही आले अजून.
येईन हो तुमच्यापर्यंत, तुम्ही पोंग्या खा, पोंग्या खा तुम्ही.
काय लहान पोरांनी पोंगे खाता शोभता का चेअरमन तुम्हाला?
अहो आवडतं आम्हाला पोंग्या.
आणि ते संत्र्याचं काय?
हा संत्र्याचा बाग तुटलाय कालच, येतील वानवळा चालू आहे वाटायचं.
हा ना, वानवळ्यात चालू आहे, माझ्यापर्यंत नाही आला अजून.
हम्म अहो येईन हो, अख्खा बागच तुमचा आहे, तुम्हाला बर्फी पाठवून देऊ डायरेक्ट, तुम्ही खा पोंगळ्या खा.
अहो काय पोंगळ्या पोंगळ्या करायले चेअरमन, मला सगळं कळालंय.
हम्म काय कळालंय तुम्हाला?
तुम्ही कुठं कुठं संत्री पाठवली, कुठं कुठं नाही.
नाही नाही, अहो उषा वहिनीच नाही, तो दुसरा आहे घरचा आहे, बाई साहेबांचा कॉल आहे.
उषा वहिनीच आहे काय? हं. हा होय, मी म्हणलं आता लय तुम्हाला गिऱ्हाईक वाढलेत ना.
हम्म अहो तुम्ही असं काऊन बोलू राहिलेत पण आज?
नाही नाही आलं माझ्या कानापर्यंत म्हणून मी म्हणलं.
अहो नाही नाही तसं काय नाही, ते तुम्हाला डाळिंब पोच होईल, तुम्हाला संत्रा पोच होईल, तुम्ही खा बरं कोंगळ्या खा.
तुम- तुमच्या संत्रे नको, डाळिंब नको, तुमच्या पोंगळे नको, खा तुम्हीच.
आईला काय झालं आज एवढा राग एकदम सुजाताबाईचा? अवघड झाले. आईला या घासलेटावर काडी कुणी टाकली ना, मला पाहावं लागेल एकदा.
मग चेअरमन, अयो लयच उदास दिसून राहिले बा तुम्ही तर.
हम्म उदास आणि आम्ही छ्या.
हा
अहो तुम्हाला हा चेहरा जे उदास दिसतोय ना, हा उदास नाही, आम्ही आमच्या अंतर्मनात आमचा शोध घेतोय.
हम्म मग
हा साक्षी भाव आहे, साक्षी भाव. हे असं उदास वगैरे काही नाही.
कळलं मला, तुम्ही साक्षीचा भाऊ आहे.
आता काय सरपंच सांगा जरा,
साक्षीचा भाऊ वेगळं, साक्षी भाऊ वेगळं.
तुमचा हा चेहरा पंकज उदास का झाला मला चांगलं माहिती आहे.
का झालं?
पोंगेच पुडा
कुठं कुठं
सुजाताबाईच्या दारात.
असं?
माझ्यानी होत ते, प्रेम होत प्रेम.
हा होय. पोंगेच नशीब पोंगे गरम नव्हती.
मग आता चालायच.
चेअरमन तुम्ही नाद्याराव सोडून हे सुजाताबाईन पोंग्यान काय ते काय शोभत का आपल्यासारख्याला?
सरपंच आम्ही मस्त नाच सोडू, पण त्यांनी आमचा सोडला पाहिजे ना.
वा, जसे तुम्ही चॉकलेट हिरोच येत.
आता खरं सांगू का सरपंच, सरपंच ना आम्ही एका बाकावर एका वर्गात एकत्र राहिलेलो, पण ह्या विद्येत तुम्ही कच्चेत राहिले.
हा हा
आता कसं आहे, काहींच्या दिसण्यात जादू असती, काहींच्या डोळ्यात जादू असती, तर काहींच्या शब्दात जादू असती. तसं आमच्या शब्दात जादू आहे, म्हणून दिसण्यात बिसण्यात काही नसतं.
घंट्या तू काय जादू आहे?
मीच अख्खी जादू आहे.
<laughs> जादू त्या पिक्चर आहे ना कुठला आपला ऋतिक रोशनचा, त्यातला जादू आहे.
कोई मिल गया.
सरपंच तुम्हाला बघायची का माझ्या?
दाखवा मग काय.
मला पण बघायचं.
बरोबर तुला बी दाखव. प्रेम आहे,
हम्म.
सुजाताबाईचा नंबर घे आणि फोन लाव.
आता सुजाताबाईच्या फोनला काय करायचं काय माहित बुवा.
हा घे नंबर.
लावला.
म्हणजे तुझ्याकडे बी नंबर आहे का?
हा
अरे बरं आहे भाऊ. बरं सांग, चेअरमनला चक्कर आली आणि चौकात चेअरमन चक्कर घेऊन पडलेत.
चावडीत सांगा त्या चौकात जात्यान.
हा
उचला उचला उचला. हॅलो, हा सुजाता वहिनी, आपले चेअरमन ना आपल्या चावडीजवळ पडले चक्कर येऊन. हा लवकर या लवकर. हा हा या या.
येऊ राहिले, येऊ राहिले.
सरपंच, आता बाई बघा चप्पल न घालता दोनशेच्या स्पीडने कशा बुंग येतात का नाही?
आल्या आल्या, काय खरंच दोनशेच स्पीड आहे बा.
मग
ना.
काय झालं चेअरमन, काढू का चप्पल?
बघा जीव, बाईनी तर चप्पलच काढली.
अहो नाही ना सरपंच, ते चप्पल नाकाला लावली ना मग ते शुद्धीवर येतात ना. मी ऐकलं चक्कर येऊन पडले.
बघा तुम्ही पुढचं ऐकतच नाही, अगोदरच कधी क्लीन बोर्ड होईल हेच पाहता.
हम्म. <laughs>
बरं काय झालं होतं तुम्हाला?
अहो काय नाही, जरा चक्कर आलती आम्हाला, अशक्तपणा आलाय.
हा ते ना डॉक्टर म्हणले खात पीत जा जरा, तुम्ही लय वांगाळ झालेत, वाळले झालेत ना, त्याच्यामुळे अशक्तपणा जास्त आलाय.
हा
अशक्तपणा आला होय?
हा
बरं बरं प्रेम ऐक ना, घरी पाचशे रुपये मटण घेऊन या घरी. आणि चेअरमन मी मटण बनवून ठेवते मस्त सूप बीप या घरी जेवायला.
बरं बरं हा ना, आणि मला ते चहा बीप आवडते जरा नाही का ते.
अशक्तपणा आलाय ना तुम्हाला. हा हा
हा
येतो ना, सगळं घेतो.
चालतंय करते.
सूप पण बनवा बरं का.
हा हा तुमचं आवडीचं सगळं बनवते.
बरं बरं हो या.
या मग तेवढं घरी घेऊन ये पटकन हा.
हा येतो येतो मी.
येऊ का?
हा
आणि गंठन भाऊजी यांना जर चालता आलं नाही तर सोडा बरं का घरी.
हा कलेवर पाठीवर घेऊन येतो ना, काळजी करू.
हा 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 नक्की आणा. येऊ का?
नाही
थोडी कलेजी जादा आणा फक्त.
बरं बरं.
काय तोंड बघत होता?
नाही बळे
आईला बरं आहे बा तुमचं हे.
सरपंच बघितली का जादू?
चेअरमन सगळी जादू पाहिली, पण तरी मी असं वाटत बा तुम्ही यो सुजाताबाईचा नाद सोडावा.
सोडू सरपंच, पण परवापासून.
उद्या काय?
आता बाईंनी एवढं पाचशेचं मटण सांगितलंय, ते काय आज मला सरणार नाही. मग उद्या ते राहिलेलं मस्तपैकी सकाळी खावा लागन, म्हणून उद्या नाही. तुम्ही म्हणता तो नात परवापासून सोडू.
भले शाबास.